नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्याकडे सिमरन व अशोका ह्या दोन नामांकित कंपनीचे फीड उपलब्ध आहे. भरपूर असा स्टॉक आहे आमच्याकडे, पाहू शकता तुम्ही. हे स्टॉक भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल असतो. तसेच कोंबड्यासाठी लागणारे भांडे पा व ब्रँडेड कंपनीचे असे मेडिसिन भरपूर प्रमाणामध्ये स्टॉक असतो. कधी एनी टाईम आमच्याकडे पोल्ट्री फीड व कोंबड्यांसाठी लागणारे औषधे होलसेल दरामध्ये मिळतील. तसेच भुसा, ते तांदळाची साळ म्हणतात त्याला, तो भुसा व पोल्ट्री फीड योग्य दरात मिळतील. संपर्कसाठी मोबाईल नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.